नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत खिल्लार गाई बाजार याबद्दलची सविस्तर माहिती, जसे की त्यांचं वेत, त्यांचं दुधाचं प्रमाण. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. या बाजारामध्ये खिल्लार जनावरांसोबतच HF गाई, HF पाड्या, शेळी, मेंढी, बोकड, म्हैस ह्या सर्वांचा बाजार एका ठिकाणी भरतो. एक वेळा या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात खिल्लार गायींच्या बाजाराबद्दल माहिती. मामा, काय सांगता किंमत गायची?
हा.
किंमत काय सांगता गायची?
गाईची 25.
25,000 फायनल. वेत किती आहे?
तिसरा आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस 15 दिवस आहे.
15 वेळेला बाकी आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगले 2 लिटर, 1.5 लिटर, लिटर, 1.5 लिटर हां हां.
वासरू पिऊन निघते निघतंय. बरं, आता याला वळू कोणता क्रॉस केला आहे काय?
वळू इथलाच केला जवळ्याचा.
बरं, काय त्यांचं नाव?
त्यांचं गावडे.
गावड्यांचं वळू क्रॉस केलेला आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
8767 8767 2526 23.
गाव?
अकोला.
अकोला, सांगोला. किती म्हणतो बाई किंमत गायची?
गाई 40.
40,000 रुपये. वेत किती आहे?
दुसरा आहे.
बरं, तर दिवस किती बाकी आहेत काय?
दिवस 10 दिवसांनी येते.
10 दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे?
ए जरा.
होय, दुधाला कसे आहे?
दुधाला आहे की चांगली.
वासरूपासून किती, 1 लिटर निघतंय का?
होय, निघते.
बरं, तर वळू कोणता क्रॉस केला आहे काय?
कोरोलीचा दावला.
कोरोलीचा. काय त्यांचं नाव?
काय सांग?
पोपट नाईक नवरे.
नाव काय?
पोपट नाईक, नाईक नवऱ्यांचा वळू दाखवला आहे.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सांग.
मला 9158051205.
गाव?
लोणारवाडी.
लोणारवाडी. काय म्हणता गायची किंमत? 50,000 रुपये. वेत किती आहे? वेत किती आहे? वेत तिसऱ्या वेताचे आहे. दिवस किती बाकी आहेत अजून? दिवस वेलेले आहे. खाली काय आहे?
वासरू.
कोण झालं?
वासरापाशी देत नाही, वासरापाशी देत नाही. ते वासरापाशी बघायला गेल्यावर कशी करायचे?
दुधाला कसे आहे काय? दूध देते. वासरूपासून किती, 1 लिटर निघते का?
हा,
वासरूपासून 1-1 लिटर.
आता ते काय वासरू आता काल 2-4 दिवस तर झाले.
अरे, आपलीच आहे का?
ही ह्यांची पट.
ह्यांच्या काय सांगता किमती? दोन्ही पण कालवड आहेत. किती महिन्याचे कालवड काय? 6-6 महिने वय आहे. जोडी 40,000 रुपये. काय आपलीच आहे काय? हिचं काय म्हणताय? किती? 30,000 रुपये. गाभण आहे का आता? 1.5 महिन्याची गाभण आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर.
सचिन जतकर, 9822856635.
गाव?
गाव सोलापूर.
सोलापूर. काय म्हणता गायची किंमत?
आता हे 50,000 रुपये.
50,000 रुपये. वेत किती वय गायचं?
हे गायचं चौथं वेत आहे.
चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला चांगले आहे.
दिवस किती बाकी आहेत आता?
हा,
तर किती लिटर दूध निघतं काय?
एक साधारण वासरू पिऊन 1.5 लिटर निघते.
1.5 लिटर निघतंय. मग दिवस किती बाकी आहे त्याला?
एक 15 दिवस बाकी आहेत.
15 दिवस बाकी आहे. त्याला वळू कोणता क्रॉस केला आहे आता?
आता सध्या हिला बिचुकल्याचा एक राजा म्हणून वळू लावलेला आहे महाराज, वळू भरलेला आहे.
बरं.
हो,
आपले हे सोनकेचे बीच, सोनकेचे विठ्ठल बिचुकले.
सोनक्याचं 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 सोन.
बर.
हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव मुकुंद जनार्दन तरंगे, राहणार पापनस. हा मोबाईल नंबर 9689125669. असा फोटो घ्यायचा असला गाय तर घ्या, व्यवस्थित फोटो काढतो. थांबा एक.
वासरू आपलंच आहे का?
वासरू आपलंच आहे.
ह्याच गायचं वासरू आहे का? त्या वासराचं काय सांगता किंमत? वासराचं काय म्हणताय?
50 50,000.
50,000 रुपये. किती महिन्याचं वासरू आहे ते?
आदत आहे अजून, 2 वर्ष झालेली नाही ती.
2 वर्षाच्या आतलं वासरू आहे.
कम हा होत आले जवळच.
बर. काजळी खिलार गाय आहे. काजळी खिलार गाय आहे. प्युअर काजळी खिलार. तिसऱ्या वेताचे ना? चौथ्या वेताचे. हिला मित्रांनो प्युअर काजळी खिलारमधलं वळू भरलेला आहे. एक 10-15 दिवस बाकी दिलं व्यायला. जर तुम्हाला पाहिजे असेल तर या नंबरला कॉल करा.
बाजारात टेम्पोत अशी.